श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला घरामध्ये सर्वप्रथम कुलदेवता का पूजतात याची माहिती आणि त्याचे महत्त्व सांगणार आहे. तर मित्रांनो, कुलदेव म्हणजे बाबा व कुलदेवी म्हणजे आई. त्याचप्रमाणे प्रत्येक कुल घराण्याला कुलदेवता प्राप्त असतात. जसे आईबाबांशिवाय बालकाचा सर्वांगीण विकास व त्याचे संरक्षण होणे कठीण आहे, तसेच कुलदेवताशिवाय एखाद्या कुलाचे रक्षण व पोषण कठीण आहे. प्रत्येक स्थानाची एक ऊर्जा असते व तसेच त्या स्थानावर उभ्या राहिलेल्या वास्तूची देखील विशिष्ट ऊर्जा असते. त्या वास्तूत राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे विचार, आचरण, कर्म इत्यादी गोष्टींचा प्रभाव एकत्रितपणे तेथील वास्तूचे वलय ऊर्जेवर होत असतो. घरात वाईट मनोवृत्तीचे व्यक्ती असल्यास तिच्या नकारात्मक ऊर्जेमुळे घरातील वातावरण दूषित बनते व तसेच घरावर एखाद्याची वाईट नजर असल्यास किंवा करणी वास्तू अथवा कुलदेवता बंधनसारखे अघोरी दुष्ट प्रयोग झाल्यावर देखील घरातील वातावरण कुलुषित होऊन नकारात्मक ऊर्जा जास्त जाणवते. तर एखादी सकारात्मक व्यक्ती घरात नियमित आध्यात्मिक साधना, नामस्मरण करणारे असेल तर त्या एका व्यक्तीच्या साधनेच्या बळाने संपूर्ण घराभोवती सकारात्मक ऊर्जेचे कवच तयार होते. जर त्या साधक व्यक्तीस कुलदेवता अथवा सद्गुरू सिद्ध पुरुषांच्या शक्तीची जोड असली तर त्याच्या परिसरात येणाऱ्या प्रत्येक जीवास सकारात्मक ऊर्जेचा व अनुभवांची प्रचिती येते. कुलातील ऊर्जा वाढवण्याचे अथवा सकारात्मक ठेवण्याचे मुख्य कार्य कुलदेवतांचे असते. घरावर येणाऱ्या संकटांची चाहूल साधकाला करून देणे, तसेच घरातील सदस्यांवर येणाऱ्या दुष्ट शक्तींचा, संकटांचा प्रभाव कमी करणे, घराभोवती संरक्षण कवच वलय तयार करणे इत्यादी कार्य कुलदेवता करत असतात. अनेकदा एखाद्याच्या कुटुंबावर अमानवी प्रयोग करायचे झाल्यास प्रथम मांत्रिक त्या घरातील कुलदेवता बंधनात टाकतात, ज्यामुळे नंतर घरावर ताबा मिळवणे मांत्रिकास सोपे जाते. कारण कुलदेवता म्हणजे कुलाची जणू एक प्रकारची रोगप्रतिकार शक्ती असते. एकदा का या कुलदेवता नामक प्रतिकार शक्तीस बंधनात टाकले की घरावर सहज घात करता येतो. म्हणून कुलदेवता नित्यपूजन, अभिषेक, वर्षातून एकदा तरी कुलदेवता देव भेटीस मूळ देवस्थानास जाणे, कुलाचार, नामस्मरण, मुख्य देवघरात कुलदेवीच्या नावाने मंगल कलश, कुलदेव प्रतिमा, कुलदेवी टाक इत्यादी स्थापना करणे अशी कार्ये महत्त्वाची असतात, ज्यामुळे कुलदेवतांची ऊर्जा सात्विक राहते. कुलदेवतांना कधीच विसरू नका, त्यांचे नाम रूप सदैव स्मरा, कारण तुमच्या घरात हाकेला ओ देणारे प्रथम तेच आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या घरातील कुलदैवतांचे रोजच्या रोज नित्यनियमाने पूजन करणे गरजेचे असते, कारण ते आपल्या घरामध्ये वातावरण सकारात्मक ठेवण्याचे काम करत असतात.
तर मित्रांनो, वरील व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, वरील व्हिडिओ मार्फत समाजामध्ये कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवणे हा आमचा हेतू मुळीच नाही आहे. धन्यवाद.